जय जोहार मंडळी, नमस्कार. मी Arvind Bendga. आज तारीख आहे पंचवीस दहा दोन हजार पंचवीस. दिवाळी सण संपलेला आहे, तरीसुद्धा पाऊस सुरू आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची कापणी सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस येतोय, जोरदार वाऱ्यासोबत पाऊस येतोय, गरगड गरगडून पाऊस येतोय. यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि दिवाळी संपली, सर्वजण शेतामध्ये भात कापणीला सर्व जण जायला लागले, मात्र कापणीही केली, पण अशा पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात भात शेतीचे नुकसान झालेलं दिसून येत आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय, तुमच्याकडे आताचं वातावरण कसं आहे, तुमच्याकडे पाऊस आला का, ते कमेंट्स करून नक्की सांगा.